नमस्कार शेतकरी मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक 12 जानेवारी 2024 आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात अपडेट झालेले राज्यातील तूर बाजारभाव कसे राहिले, कुठल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे, संपूर्ण राज्यातील जिल्ह्यांमधील तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आलेला तूर बाजारभाव, पहिली बाजार समिती आहे लासलगाव निफाड, आवक आहे 1 क्विंटलची, कमीत कमी दर 7400 रुपये, जास्तीत जास्त दर 7400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती शहादा 12 क्विंटलची आवक आलेली असून कमीत कमी दर 4851 रुपये, जास्तीत जास्त दर 8625 रुपये. त्यानंतर बाजार समिती राहुरी वांबोरी, आवक आहे 16 क्विंटलची, कमीत कमी दर 8503 रुपये, जास्तीत जास्त दर 9000 रुपये आणि सर्वसाधारण दर 8800. त्यानंतर पैठण, आवक आहे मित्रांनो 80 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 8560 रुपये, कमीत कमी दर 7800 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती कारंजा, आवक आलेली आहे 650 क्विंटलची, कमीत कमी दर 7705 रुपये, जास्तीत जास्त दर 9605 रुपये आणि सर्वसाधारण दर 9000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो या ठिकाणी मानोरा, आवक आहे 96 क्विंटलची, कमीत कमी दर 7999 रुपये, जास्तीत जास्त दर 9350 आणि सर्वसाधारण दर 8651 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती येत आहे मोर्शी जिल्हा अमरावती, कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 9000 रुपये आणि सर्वसाधारण दर 8000 रुपये, आवक आहे 300 क्विंटलची. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो या ठिकाणी अकोला तूर लाल, आवक आहे 878 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 9495 रुपये आणि सर्वसाधारण दर निघालेला आहे 8500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अमरावती तूर लाल, आवक आहे 309 क्विंटलची, कमीत कमी दर 7800 रुपये, जास्तीत जास्त दर 9100 रुपये आणि सर्वसाधारण दर 8450 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर धुळे तूर लाल, आवक आहे 39 क्विंटलची, कमीत कमी दर 5905 रुपये, जास्तीत जास्त दर 8200 रुपये आणि सर्वसाधारण दर 7750 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जळगाव तूर लाल, आवक आहे 49 क्विंटलची, कमीत कमी दर 7800 रुपये, जास्तीत जास्त दर 8200 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव निघालेला आहे 8100 रुपये. त्यानंतर यवतमाळ 76 क्विंटलची आवक आलेली असून कमीत कमी दर 7805 रुपये, जास्तीत जास्त दर 9100 रुपये आणि सर्वसाधारण दर 8452 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती चोपडा तूर लाल, आवक 250 क्विंटलची, कमीत कमी दर 5201, जास्तीचा दर 8841 आणि सर्वसाधारण दर 8500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे मित्रांनो या ठिकाणी चिखली तूर लाल आवक आहे 105 क्विंटलची, कमीत कमी दर 7300 रुपये, जास्तीत जास्त दर 9011 रुपये आणि सर्वसाधारण दर 8155 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती नागपूर आवक 366 क्विंटलची, कमीत कमी दर 8000 रुपये, सर्वसाधारण दर 8770 रुपये आणि जास्तीत जास्त दर 9026 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगणघाट वर्धा आवक आहे 979 क्विंटलची, कमीत कमी दर 7575 रुपये, जास्तीत जास्त दर 9040 रुपये आणि सर्वसाधारण दर 8300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे मित्रांनो या ठिकाणी वाशिम तूर लाल आवक 600 क्विंटलची, कमीत कमी दर 8250 रुपये, जास्तीत जास्त दर 9051 रुपये आणि सर्वसाधारण दर निघालेला आहे 8500 रुपये. त्यानंतर वाशिम अनसिंग तूर लाल आवक 150 क्विंटलची, कमीत कमी दर 7550, जास्तीत जास्त दर 9100 आणि सर्वसाधारण दर 8550 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे हिंगोली खानेगाव नाका तूर लाल आवक 74 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 8200 रुपये, जास्तीत जास्त दर 8800 रुपये आणि सर्वसाधारण दर 8700 रुपये. त्यानंतर मूर्तिजापूर कमीत कमी दर 7955 रुपये, जास्तीत जास्त दर 9200 आणि सर्वसाधारण दर 8550 रुपये. त्यानंतर मलकापूर तूर लाल आवक 531 क्विंटलची, कमीत कमी दर 7800 रुपये, जास्तीत जास्त दर 9505 आणि सर्वसाधारण दर 8800 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे मित्रांनो या ठिकाणी वणी तूर लाल आवक 135 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 7605 रुपये, सर्वसाधारण दर 8400 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव 8915 रुपये. त्यानंतर सावनेर कमीत कमी दर 6701 रुपये, जास्तीत जास्त दर 8760 आणि सर्वसाधारण दर 8400 रुपये. आवक आहे 51 क्विंटलची. त्यानंतर तेल्हारा जिल्हा अकोला आवक आहे 200 क्विंटलची, कमीत कमी दर 8000 रुपये, सर्वसाधारण दर 9110 रुपये आणि जास्तीत जास्त दर 9300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे चांदूर बाजार जिल्हा अमरावती आवक आहे 112 क्विंटलची, कमीत कमी दर 7200 रुपये, सर्वसाधारण दर 8172 रुपये आणि जास्तीत जास्त दर 9450 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मेकर तूर लाल आवक 220 क्विंटलची, कमीत कमी दर 7700 रुपये, सर्वसाधारण दर 8700 रुपये आणि जास्तीत जास्त दर निघालेला आहे 9350 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे वरोरा तूर लाल आवक आहे 16 क्विंटलची, कमीत कमी दर या ठिकाणी 7000 रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर 7800 रुपये आणि सर्वसाधारण दर 7400. त्यानंतर नांदगाव तूर लाल आवक 34 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 9000 रुपये, कमीत कमी दर 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर 8000 रुपये. त्यानंतर सेनगाव तूर लाल आवक 76 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 8400 रुपये, सर्वसाधारण दर 8600 रुपये आणि जास्तीत जास्त दर 8700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे ताडकळस तूर लाल आवक आहे 22 क्विंटलची. कमीत कमी दर 7500 रुपये, सर्वसाधारण दर 7650 आणि जास्तीत जास्त दर 7700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पालम तूर लाल आवक आहे 20 क्विंटलची. जास्तीत जास्त, कमीत कमी आणि सर्वसाधारण 9001 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तूर बाजारभाव. बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये तूर बाजारभाव 8000 ते 9000च्या दरम्यान आज बाजारभावामध्ये बघायला मिळालेली आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये तुरीला काय बाजारभाव निघाला कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.